नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज अमरापूरच्या फाटीवरती एक भव्य दिवस आदत बैल आणि दुसरा बैलचं मैदान झालं. हे मैदान अंबिका माता यात्रेनिमित्त तोंडोलीकरांनी घेतलं होतं मित्रांनो, आणि त्यामुळे आपण लाईव्हला अमरापूरचं मैदान सर्च करत होतो आणि ते कुठं आपल्याला दिसत नव्हतं लाईव्हमध्ये. खरं तर हे तोंडोलीचं मैदान पृथ्वी लाईव्ह या चॅनलवरती आपल्याला बघायला मिळेल. या मैदानामध्ये चांगली चांगली बैलं आली होती. त्यामध्ये बकासूर आणि साम्राज्य हा घरचा साज पाहिला मोहिल धुमाळ यांचा, आणि दुसऱ्याचा गट क्रमांक 1मध्ये गाडी पाहिली मित्रांनो, पण गाडीला काही स्पीड लागलं नाही आणि गाडी गटालाच बाहेर पडली. त्यानंतर बकासूरचा पैरा चेंज केला आणि बकासूरला दुसऱ्यांदा पळवायचं ठरवलं आणि बकासूर त्यानंतर लेंगरेकरांच्या शिखराबरोबर पळणार होता. पण झालं असं की मैदानात गटाला पळत असताना विहापूरचे ज्योतिराम ड्रायव्हर हे देखील गाडी आणत होते मित्रांनो या मैदानात, आणि या मैदानात गाडी आणत असताना त्यांचं मित्रांनो आकस्मिक निधन झालेलं आहे आणि त्यामुळेच हे मैदान थांबवलं गेलं. मग त्यानंतर मैदान थांबवण्यात आलं आणि आयोजक आणि बैलगाडी मालकांच्यात चर्चा होत होती. त्यामध्ये निर्णय झाला की मैदान आहे असं पुढं चालू ठेवायचं. पण त्यानंतर यात्रा कमिटीने एक चांगला निर्णय घेतला आणि असं ठरवलं की जी काही प्रवेश फी जमा झालेली आहे ती त्यातून मैदानाचा जो खर्च होणार आहे तो वजा करून राहिलेली प्रवेश फी प्लस त्यांच्या यात्रा कमिटीकडून म्हणजे तोंडोलीकरांच्या यात्रा कमिटीकडून जी काही मदत जमा होईल ती सर्व जमा झालेली मदत जी आहे ती ज्योतिराम ड्रायव्हर यांच्या कुटुंबाला द्यायची आणि त्यांना थोडासा हातभार लावण्यास मदत करायची, हा त्यांचा निर्णय झाला. आणि अतिशय चांगला निर्णय जो आहे तो यात्रा कमिटीने घेतला मित्रांनो. आणि हे मैदान इथेच थांबवलं त्यांनी आणि त्यांच्याकडून जे काही रक्कम वगैरे जमा झालेली आहे ती त्यांनी ज्योतिराम ड्रायव्हर यांच्या कुटुंबाला द्यायचं ठरवलेलं आहे. आणि खरोखर त्यांनी एक अतिशय चांगला असा निर्णय घेतलेला आहे मैदान थांबवून. खरं तर असाच निर्णय घ्यायला पाहिजे, ज्या गाडी मालकाचं किंवा ड्रायव्हर यांच्या घरातल्यांचं किंवा त्यांचं नुकसान होते त्यांना नक्कीच आपण मदत करायला पाहिजे, हा संदेश या ठिकाणी तोंडोली ग्रामस्थांनी दिला आहे आणि खरोखर चांगला निर्णय त्यांनी घेतला मित्रांनो. तर बैलगाडा शर्यतील अपडेटसाठी नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा.